नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपची सेंचुरी झाली आहे. निवडणुकीआधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या नेतृत्वामुळे बिनविरोध निवडीचा दावा केला जातोय. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी बिनविरोध निवड झालेल्या आहेत. निवडणुकीआधीच भाजपच्या शंभर नगरसेवकांची बिनविरोध निवड झालेली आहे. भाजपचे तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेत. कोकण विभागामध्ये चार नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. उत्तर महाराष्ट्रात तब्बल एकोणपन्नास नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपचे एक्केचाळीस नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. मराठवाड्यात तीन नगरसेवक हे बिनविरोध कमळाच्या चिन्हावर निवडून आलेत. तर विदर्भात सुद्धा कमळाच्या चिन्हावर लढणारे तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत.
आणि मीही आता मराठवाड्यात सगळीकडून माहिती घेतली. भारतीय जनता पार्टीनं प्रचंड दबाव तंत्र, प्रशासनाचा मिसयूज लावलेला आहे. ठिकठिकाणी वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात कित्येक ठिकाणी. काल आमच्याही कित्येक उमेदवारांचे फोन आले, हा आमदार मागे लागला, तो आमदार मागे लागला, एवढी रक्कम घे म्हणतो, नाही तर रक्कम नाही घेतली तर अशा पद्धतीनं प्रलोभन दाखवतो, प्रलोभनाने नाही दाखव झालं तर भीती नाही करतो. आणि म्हणून सत्तेची मस्ती, सत्तेचा माज हा भारतीय जनता पार्टीला चढलेला आहे.